राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. पीक विमा, नुकसान भरपाई सर्व काही बातम्या रोजची रोज या चॅनलवरती देखील पाहायला मिळत असतात, तर त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात. शेती पिकांचे लवकरात लवकर जे आहे ती पंचनामे करा, असे पंचनामे करण्याचे आदेश कृषी मंत्री कोकाटे यांनी दिलेले आहेत. लवकरात लवकर पंचनामे करावे असे त्यांनी सांगितले आहे. जिल्हा अधिकाऱ्यांना पंचनाम्याच्या सूचना कोकाटे यांनी दिलेल्या आहेत. मान्सूनची श्रीलंकेमध्ये चाल, महाराष्ट्रात पाच दिवस वादळी पाऊस, मान्सूनचा मोठा इशारा. सध्या स्थितीला पावसाची देखील शक्यता आहे. आजपासून पाच दिवस धोधो पाऊस राज्यामध्ये बरसणार असणार आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे वाटप हे पुन्हा एकदा आता वेगवान गतीने सुरू झालेले आहे. शेतकरी वर्ग आता खुश झालेला असून काहींना एकरी बारा हजार रुपयांपर्यंत तसेच हेक्टरी सोळा हजार रुपयांपर्यंतची रक्कम देखील देखील मिळत चाललेली आहे. राज्य सरकारने घेतलेल्या घेतलेल्या निर्णयानुसार हे पैसे आता बँक खात्यात येत आहेत. यामध्ये बरेच जिल्हे आहेत, अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. मास्क लावायची तयारी ठेवा, कोरान कोरोना जे आहे ते डोके काढतोय. सध्या स्थितीला मुंबईमध्ये कोरोना रुग्णसंख्येची आता वाढ झालेली आहे. सध्या स्थितीला कोरोना वरती डोके काढतोय असं चित्र पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा कोरोना आल्याची माहिती. महत्त्वाची बातमी, हरभरा मूग तुरीच्या किमतीमध्ये उतरता कल. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हरभरा तसेच मूग तुरीच्या किमतीमध्ये उतरता कल पाहायला मिळत आहे. अद्याप तरी चांगली दरवाढी दरवाढ झाली नसल्यामुळे शेतकरी नाराज. महत्त्वाची बातमी, मुंबई पुण्यातील अतिवृष्टीचा अंदाज आता पाच तास आधीच मिळणार. सध्या स्थितीला आता मुंबई पुण्यातील अतिवृष्टीची माहिती सर्वात आधी मिळणार. अवकाळीमुळे शेतीचं नुकसान, अजितदादा म्हणाले. सध्या स्थितीला लवकरात लवकर पंचनामे करण्याच्या कृषीमंत्री कोकाटे यांनी आता जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या. सध्या स्थितीला बंदिवान झाले शेतकरी, राज्याला साडेचार कोटींचे उत्पन्न, एकतीस कारागृहात स्वमालकीची शेतजमीन. कर्जमाफीची होती शेतकऱ्यांना आस, मात्र पुन्हा एकदा सावकारीचा फास. सध्या स्थितीची परिस्थिती, लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी अशी मागणी. मान्सूनपूर्व पावसाचा छप्पन गावांना फटका, उन्हाळी पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी. महत्त्वाची बातमी आहे, राष्ट्रीयकृत बँका यंदा कर्ज वाटपाची गती वाढवणार का? सध्या स्थितीला अशी स्थिती पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी कमी पीक कर्ज वाटप सुरू.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बँकांना फटकारलं, शेतकऱ्यांकडे सिबिल मागू नका फडणवीस असं म्हटलेले आहेत. असंच म्हणत फडणवीस यांनी बँकांना फटकारलेलं आहे. पुन्हा एकदा त्यांनी जे आहे ती बँकांना सांगितले. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचे पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. होय, आता आलेल्या माहितीनुसार हे पैसे लवकरच वाटप होत आहेत. मात्र आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एप्रिल ते जून पर्यंतचा विसावा हप्ता जूनमध्ये वितरित होणार आहे. विविध त्रुटींमुळे पूर्ततेअभावी लाभार्थी वंचित राहण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर ई के वाय सी करा, जेणेकरून सर्वात आधी पीएम किसान योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. पीक विमा मिळणारे पुढे आपण जिल्हे पाहूयात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळणार ती बातमी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. वादळी वाऱ्यासह पावसाने केळी पिकांचे मोठे नुकसान झाल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. अचानक पडलेल्या आलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी मागणी. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सोयाबीन पिकामधून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घ्या. होय, कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न देणारी सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी पाहायला मिळत आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरभरून शेंगा देखील लागतात, तसे उत्पन्न अधिक देखील मिळते. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना देखील मोठा फायदा झालेला आहे. जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा विश्वास. जालना जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची हजेरी. सद्यस्थितीला नदी नाल्यांना मोठा पूर. आता जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर वाढलेला आहे. विजांच्या कडकडाटासह तुफान स्वरूपाचा पाऊस राज्यामध्ये बरसत आहे. खरीपाच्या तयारीला वेग. एक्केचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन बहरणार. खामगाव तालुक्यामध्ये ऐंशी हजार हेक्टरवर पेरणीचे नियोजन पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनचे क्षेत्र वाढणार की घटणार असा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. सोयाबीनला काय दर मिळणार याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष आता लागून राहील. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच पीक विम्याची रक्कम जमा होणार, केंद्रीय मंत्री प्र प्रतापराव जाधव यांनी माहिती दिलेली आहे. होय, आता ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांना देखील मिळणार आहे. बऱ्याच ठिकाणी आता पीक विमा वाटपाचे आदेश जे आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वेगवान गतीने पीक विम्याची रक्कम वाटप सुरू आहे. दुसरा जिल्हा बुलढाणा आहे, याही ठिकाणी पैसे येत आहेत. धाराशिव जिल्हा तिसरा आहे, याही ठिकाणी पैसे येणार आहेत. कळंब तालुका असेल, बार्शी तालुका असेल, परंडा असेल, तुळजापूर असेल, मोठ्या प्रमाणात रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. अजून पैसे वाटप केले जाणार आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम मिळणार त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ती बातमी तुम्हाला पाहायला मिळेल.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधीची प्रतीक्षा. खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. त्यातली त्यात शेतकऱ्यांना अद्याप देखील नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. लवकरात लवकर खानदेशामध्ये नुकसान भरपाई वाटप करावी शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांची भाववाढीची प्रतीक्षा संपेना. तूर उत्पादकांच्या पदरी निराशा कायम. मोंढ्यात तुरीची आवक वाढली. भुईमुगाला सरासरी साडेपाच हजार रुपयांपर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला दराबाबतची अपडेट आहे. चांगला बाजारभाव मिळावा शेतकऱ्यांची अपेक्षा. नोकरीचे आमिष दाखवून पासष्ट लाखांची फसवणूक, एफ डी केलेले पैसे परस्पर हडपले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आम्ही तुम्हाला नोकरी देतो असे आमिष दाखवले, मात्र ते आमिष जे आहे ते दाखवल्यानंतर जे आहे ते पंधरा लाख रुपयांची काही ठिकाणी फसवणूक झाल्याची माहिती मिळत आहे. मोठ्या प्रमाणात फसवणूक करून जे आहे ती फरार. सव्वीस मे रोजी कर्जमुक्ती अर्ज दाखल करण्याचा दुसरा टप्पा राबवण्याचा निर्णय. वीस लाख अर्ज देखील आता पाहायला मिळणार आहेत. लवकरात लवकर कर्जमुक्ती करा अशी शेतकऱ्यांची मागणी सरकारकडे आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे. तुम्ही जर आवाज आता उठवला तर सरकार निर्णय घेईल, त्यामुळे कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगा. तसेच बियाणे खते शासनमान्य दुकानातूनच खरेदी करा असं शेतकऱ्यांना आश्वासन देण्यात आलेलं आहे. सध्या स्थितीला बोगस खते बियाणे देखील वाढत चाललेले आहे, त्यामुळे लक्ष देऊन खरेदी करा. महत्त्वाची माहिती आलेली आहे. आता पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावे आता जाहीर झालेली आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी देखील तुम्हाला पाहायला मिळेल. यामध्ये पहिला जिल्हा नाशिक आहे. नाशिक या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत आणि खानदेशातील जळगाव दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा जळगाव आहे व तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा धुळे, चौथ्या क्रमांकाचा जिल्हा नंदुरबार या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता दोन हजार चौदा मधील जे आहे ती भरपाई म्हणजे दोन हजार चोवीस मधील भरपाई निश्चित करण्याचे आणि खात्यात जमा करण्याचे काम सुरू आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. कोणत्याही क्षणी आता तुमच्या बँक खात्यामध्ये हे नुकसान भरपाईचे पैसे आता वर्ग केले जाणार आहेत. हेक्टरी बारा हजार, काहींना सोळा हजार, काहींना दहा हजार रुपये वाटप. जिल्ह्यामध्ये तीन हजार सहाशे चौसष्ट खते तर तीन हजार सातशे तीस बियाणे विक्री केंद्र कृषी विभाग मान्यता प्राप्त शासनमान्य दुकानातूनच खरेदी करा असा शेतकऱ्यांना सल्ला देण्यात आलेला आहे. कृषी तक्रार व्हॉट्सअप हेल्पलाईन देखील आहे. तक्रार आता लवकरात लवकर तुम्ही करू शकता. काही ठिकाणी बोगस बियाणे व बोगस खते बाजारात उपलब्ध होत आहेत, त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुमची फसवणूक न होण्यामुळे तुम्ही योग्य ती खबरदारी घेऊन बियाणे खते खरेदी करा. ज्वारी मका खरेदीसाठी गोदामच उपलब्ध होईना. सद्यस्थितीची परिस्थिती किमान आधारभूत किमतीत ज्वारी खरेदी करावी अशी देखील मागणी आहे. तसेच आता ज्वारी खरेदीसाठी आता जे आहे ती गोदाम उपलब्ध होत नसल्याची माहिती देखील मिळत चाललेली आहे. तुमच्याकडे कोणते पीक आहे कमेंटमध्ये कळवा.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पैसे वाटपाचा फॉर्म्युला आता ठरवण्यात आलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना चांगली भरपाई देण्याचा निर्णय हा जाहीर झालेला आहे. यामध्ये जर विचार केला तर आता खरीप दोन हजार चोवीस हंगामातील हे पैसे वाटप केले जाणार असून विमा कंपनीला शेतकऱ्यांना पैसे वाटपासाठी ऐंशी वीसच्या फॉर्म्युला जे आहे ते ठरवण्यात आलेला आहे. म्हणजे विमा कंपनीला शासनाकडून शंभर रुपये दिले तर कंपनीने वीस रुपये स्वतःसाठी ठेवून घ्यायचे व ऐंशी रुपये शेतकऱ्यांना वाटप करणे आवश्यक आहे असे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे आता हा फॉर्म्युला ठरवण्यात आलेला असून कोणत्याही क्षणी शेतकऱ्यांना पैसे मिळतील. आता यामध्ये जे आहे ती हेक्टरी रक्कम जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाटप केला जाणार आहे. यामध्ये एकरी देखील चांगली रक्कम मिळेल. काहींना एकरी सहा हजार सात हजार रुपये देखील आता वाटप केले जाणार आहेत. तर हेक्टरी बारा हजार रुपयांपासून सोळा हजार, काहींना सतरा हजार तर काहींना एकोणीस ते वीस हजार रुपये वाटप केले जाणार आहेत. यामध्ये आता मोठ्या प्रमाणात जिल्हे दोन वर्षापासून शेतकऱ्यांना ठिबक तुषार सिंचन अनुदानाची प्रतीक्षा कायम. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. अजून पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची माहिती पाहणार आहोत. सध्या स्थितीला ठिबक अनुदान मिळाले नाही. सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच निवडणुका, तयारीला लागा. नुकसानग्रस्तांना मदतीचा लवकरच निर्णय. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता नुकसानग्रस्तांना देखील लवकरच मदत ही बँक खात्यामध्ये थेट वाटप केली जाणार आहे. यामुळे चांगला दिलासा मिळू शकतो. तसेच आता सप्टेंबर त्यानंतर ऑक्टोबरमध्येच निवडणुका पाहायला मिळत आहेत, त्यामुळे तयारीला लागा अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणुका आल्यामुळे तयारीला लागा असं जे आहे ते अजित पवार यांचे म्हणणे. महत्त्वाची बातमी, कराची बंद. सध्या स्थितीला दुबई मार्गे पस्तीस देशात कांदा निर्यात. आठ दिवसात तीनशे कंटेनरमधून नऊ हजार मेट्रिक टन कांदा पाठवलेला परदेशात पाहायला मिळत आहे. यामध्ये जे आहे ती मोठ्या प्रमाणात पाठवण्यात आलेला आहे. दुबई मार्गे पस्तीस देशामध्ये कांदा निर्यात ही पाहायला मिळत चाललेली आहे. महत्त्वाची बातमी, कापूस उत्पादकांना आता सध्या स्थितीला बियाण्यामध्ये सरळ वाणांचा पर्याय द्या अशी माहिती मिळत आहे. कापूस उत्पादकांना बियाण्यामध्ये सरळ वाणांचा पर्याय द्या अशी देखील माहिती समोर आलेली आहे. सर्वात मोठा निर्णय जाहीर झालेला आहे कापूस उत्पादकांसाठी बातमी. लालपरी सुटात महिनाभरामध्ये कमवले साडेतीन लाख कोटींचा नफा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता साडेतीन कोटींचा नफा हा कमवण्यात आलेला आहे. म्हणजे एस टी बसने हा नफा कमवलेला आहे. राज्यामध्ये टॉप टेन मध्ये परभणी विभागाची कामगिरी सध्या स्थितीला समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पाहिली. तसेच पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता वर्ग केले जाणार आहेत. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. सर्व ही पीक विम्याची रक्कम आता तुमच्या बँक खात्यात जमा केली, यामुळे आता चांगला दिलासा तुम्हाला मिळणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. तसेच रोजची रोज ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.